नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धनगर समाज अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, रखडलेली पेसा कायद्याअंतर्गत असलेली भरती तातडीने सुरू करावी यासह विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड, नवापूर विधानसभेचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मुंबई येथे मंत्रालयाजवळील महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन केले. विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या मार्गदर्शनात मुंबई येथील मंत्रालयाजवळ महात्मा गांधी पुतळ्याजवळ पुकारलेल्या धरणे आंदोलनात आदिवासी आमदारांनी उपस्थिती दिली. धनगर समाजास अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, रखडलेली पेसा कायद्याअंतर्गत असलेली भरती तातडीने सुरू करावी व तसा निर्णय आजच द्यावा, Tata Institute of Social Sciences या संस्थेचे अहवाल सार्वजनिक करावा व आदिवासी समाजाच्या इतर प्रमुख मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. या प्रसंगी माननीय खासदार हेमंत सावरा, माननीय आमदार कांशीराम पावरा, आमदार हिरामण खोसकर, आमदार सौ मंजुळाताई गावित, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार सुनील भुसरा, आमदार राजेश पाडवी, आमदार राजकुमार पटेल, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार वैभव पिचड व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.